नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
क्यों मणिपुर में जाकर पापा ने वहां का जो दंगा था वो क्यों नहीं बंद कराया? आमच्या दोन माय मावल्या नागवल्या गेल्या, त्यावर बोलायला चकार शब्द काढायला वेळ नाही मोदीजींना. मोदीजींचे जे भक्तुल्य आहेत, जे कोपच्यात कोण बोललं, कोणीतरी म्हटला की काय आपल्या पत्रकार परिषदेवरून मुलाखतीवरून कोणीतरी बोलला, शिंदे गटातला एक कोणीतरी ज्ञान पाजळायला आला होता. त्या ज्ञान पाजळणाऱ्याला हे माहीत पाहिजे की अरे मोदींमध्ये किती छाती आहे. 56 इंचची छाती असणारा मोदी अजूनही एकदाही प्रेस कॉन्फरन्सला सामोरं का जात नाही, याचं उत्तर नरेंद्र मोदींचे मुनी म्हणून काम करणाऱ्या देवेंद्र फडणवीस आणि त्यांची हुजरेगिरी करणाऱ्या एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मंडळींनी दिले पाहिजे की एकही प्रेस कॉन्फरन्सला ते का सामोरे जात नाहीत. प्रेस कुणाला देतात, मुलाखत कुणाला देतात? तर मुलाखत घेणार कोण विश्वगुरुची? अक्षय कुमार. आणि अक्षय कुमार प्रश्न काय विचारणार? विश्वगुरुला UPSCतला सगळ्यात कठीण प्रश्न विचारला जातो, मोदीजी मोदीजी आप आम काट कर खाते हो की चूस कर खाते हो? काय प्रश्न आहे, केवढा अवघड प्रश्न आहे. एवढा अवघड प्रश्न असतो का की मोदीजी आप आम काट कर खाते हो की चूस कर खाते हो? पण त्यांना त्या कुठल्याच प्रश्नांचं उत्तर देता येत नाही. मग ते काय करतात, तर ते फक्त आणि फक्त माणसं फोडायचं काम करतात. जे लोक म्हणतायत की मोदी की गॅरंटी है, मोदी की गारंटी है, कैसी मोदी की गारंटी है? अरे अगर मोदी को खुद की गारंटी होती, मोदी को अपने ऊपर इतना भरोसा होता और बीजेपी को अपने ऊपर इतना भरोसा होता, तो मोदी और बीजेपी अपने बलबूते पर ये इलेक्शन लढते. ते स्वतःच्या बलबुत्यावर इलेक्शन लढले असते, परंतु तसं त्यांनी केलं नाही. त्यांनी अनेक ठिकाणी अनेक पक्ष फोडले. महाराष्ट्रात तर त्यांनी महाराष्ट्रात आधी कुणाला फोडलं? आधी आपले 40 तिकडे नेले. काय म्हणालात? अरे बापरे. आता ते तिकडे 40 जण नेले तरी मोदींना अजिबात गॅरंटी वाटली नाही, देवेंद्रजींना पण गॅरंटी वाटली नाही. मग त्यांनी अजितदादांना फोडलं तरी गॅरंटी येईना गेली. मग अजून काही छोटे मोठे फोडले तरी गॅरंटी वाटत नव्हती. मग काही सुपारी बहादर सोबत घेतले, उड दुपारी घे सुपारी, सुपाऱ्या जोरात वाजतात. आता मला वाटलं की सुपारी बहादर काहीतरी लॉजिकल काहीतरी मुद्दे काढेल, पण सुपारी बहादराला अभ्यास करायला वेळ कुठे आहे? तेच मुद्दे घिसे पिटे त्याच गोष्टींवर बोलायचं. बरं, यांना आपण सुपारी बहादर का म्हणावं, त्याचे आपल्याकडे काही कारणं आहेत. दादा जरा एक व्हिडिओ लावा, पिट्टा पाडणे काय असते ते मी सांगते. एक व्हिडिओ लावा जरा, आवाज एकदम मोठा करायचा दादा.
व्हिडिओ पहिल्यापासून घ्या, आवाज मोठा करा, त्याला म्यूट झालेला आहे. आपण एक मोठी LED लावत होतो, पण पावसामुळे आपल्याला ती LED लावणं शक्य झालं नाही. आवाजाचं काय झालं बघा. राजे हो, काल त्यांनी एक व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न केला. त्यांना वाटलं आपण फार मोठा तीर मारलाय काही की. 27 वर्षापूर्वीचा जर तुम्ही एक चंक दाखवत असाल तर मी तुमची अख्खी कुंडली काढायला तयार आहे. माझ्याकडे वेळ कमी आहे. शुक्रमाना आभार मानावेत सगळ्या बंद पडलेल्या इंजिनमध्ये बसलेल्या भक्तुल्यांनी की आज माझ्याकडे वेळ कमी आहे. माझ्याकडे वेळ जर असताना तर मराठवाड्यात ज्याला तानू तानू मारणे म्हणतात ते मी तानू तानू केला असता कार्यक्रम. आवाजाचं काय होते दादा बघा, आवाज येत नाहीये, आवाजाचा काहीतरी प्रॉब्लेम होतोय. या सगळ्यांच्या मध्ये ज्या ज्या काय राज ठाकरे यांनी जे जे काही मुद्दे मांडले आणि राज ठाकरे यांनी ज्या काही पद्धतीने काल बोलायचा प्रयत्न केला, राज ठाकरे ते तेच आहेत जे कधी काळी अजित पवारांवर काही बोलायचे आणि त्यांना असं वाटायचं की आपण काहीतरी फार मोठं डोकं लावलेलं आहे, पण मुळात त्यांनी कधीही कुठल्याही मुद्द्यावरती ठोस अशा भूमिका घेतल्या नाही, त्या भूमिका त्यांना कधी जमल्या नाही. हे सतत राज ठाकरे म्हणजे निगेटिव्ह थॉट प्रोसेसचा राजा, ज्याला स्वतःचा पक्ष सांभाळता आला नाही, ज्यांची अख्खी जिंदगी दुसऱ्यांना तू हे कर रे, तू ते कर रे हे शहाणपण सांगण्यामध्ये गेली, त्यांनी आपल्याला शहाणपण सांगावं हे फार विशेष होतं. माझ्याकडे आत्ता राज ठाकरेंनी बारामतीला जाऊन एक काही बोलायचा प्रयत्न केला, अजितदादांच्यासाठी ते प्रचार करायला गेले होते, पण तेच राज ठाकरे अजितदादांबद्दल काय बोलत होते, तिकडे आवाज येत नाहीये, मी फक्त इकडे आवाज देण्याचा जरा प्रयत्न करते.
एक गोष्ट तुम्हाला निश्चित सांगतो, अजित पवार या माणसाने कधी जातीपातीचं राजकारण नाही केलं.
हे आधीच वाक्य.
पवार काय बोलले? धरणामध्ये पाणी येत नसेल तर मी काय जाऊन मुतू? अजित.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।